DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पुणे पोर्शे कार प्रकरणामध्ये पोलिसांनी बेकायदेशीररित्या ताब्यात घेतलेल्याचा आरोप करत अल्पवयीन मुलाची काकू पूजा जैन यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. तसेच पुणे पोलीस सतत पाळत ठेवून असल्याचाही दावा याचिकेमध्ये केलाय. पुण्यातील कल्याणी नगर येथे 19 मे रोजी झालेल्या भीषण अपघातात दोघांचा मृत्यू झाला होता. मुलाच्या काकूने केलेल्या याचिकेत 19 मे रोजीच मुलाला अपघातानंतर काही तासांनी अटींसह त्याच्या आजोबांच्या ताब्यात सोडण्यात आले. त्यानंतर झालेल्या सार्वजनिक गोंधळामुळे बाल न्याय मंडळाने जारी केलेल्या सुटकेच्या आदेशाला पोलिसांनी आव्हान देत 22 मे रोजी मुलाला पुन्हा ताब्यात घेत त्याला निरीक्षण गृहामध्ये पाठवण्यात आले. राजकीय अजेंड्यासह सार्वजनिक गोंधळामुळे पोलिसांना तपासापासून विचलित केले जात असून बाल न्याय हक्क कायद्याचे उल्लंघन होत असल्याचे आरोप याचिकेमध्ये आहे. मुलांच्या कुटुंबियांबाबत चुकीचे चित्र निर्माण करण्यात आले आहे. अल्पवयीन असतानाही तो सक्षम असल्याचे दाखवत त्याला बेकायदेशीर नजरकैदेत ठेवण्यात आलं. ते त्याच्यासाठी हानिकारक असू शकते, असे याचिकेत म्हटले आहे. निरीक्षण गृहाऐवजी त्याला कुटुंबातील सदस्यांच्या ताब्यात ठेवलं पाहिजे, जे त्याची काळजी घेऊ शकतील, असंही याचिकेत नमूद केलंय. 10 जून रोजी दाखल करण्यात आलेली याचिका शुक्रवारी न्यायमूर्ती भारती डांगरे यांनी न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठासमोर सुनावणीसाठी आली. याचिकाकर्त्यांचे प्रतिनिधित्व करणारे ज्येष्ठ वकील आबाद पोंडा यांनी मुलाची तातडीने सुटका करण्याची मागणी केली आहे. दुसरीकडे पुणे पोलिसांची बाजू मांडणारे सरकारी वकील हितेन वेनेगावकर यांनी याचिकेला आव्हान देत मुलगा निरीक्षण गृहात कायदेशीर कोठडीत असल्याचा युक्तिवाद केलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.